नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा अल्पवयीन मुलाला गाडी देऊन लोकांना डोक्याला ताप करून घेतात. लोक नाही म्हणजे म्हणजे माझं मत आहे आई वडील अल्पवयीन मुलाला गाडी जर दिली किंवा लवकर त्याला चालवायला जर शिकवलं तुम्ही, तर ते काळजी ना आई वडिलांनी घेतली पाहिजे की घरी चावी असताना, ते जर नसताना घरी, आई वडील घरी नसताना आपला तो पाल्य चावी घेऊन गाडी घेऊन काय करतोय, बाहेर उपद्व्याप काय करतोय, पहिलं ते बघितलं पाहिजे. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. ह्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, आता तर कायदे कडक निघाले आहेत, वाहतुकीचे नियम तर मोडल्यानंतर भरपूर क- कडक निघाले आहेत, फाईन मोठे आहेत. अशा ठिकाणी काय होतं माहिती आहे का, अल्पवयीन मुलांना जर अपघात घडवला, त्याच्यात कोणाचा मृत्यू झाला तर आता आईवडिलांना अटक होते किंवा त्यांचं कायमचं लायसन सस्पेंड होतं. मुळात हे आईवडिलांनी लक्ष दिलं पाहिजे की आपला पाल्य आपण घरी नसताना ती गाडीची चावी घेऊन तो काय बाहेर उपद्व्याप करतो. हे हे भयानक आहे ह्या गोष्टी. तो कित्येक लोकांना ठोकत जाईल. तो गाडी चालवण्याचं माहिती नसेल ना, रस्त्यावर असे कित्येक लहान मुलं आई वडील आपल्या मुलांना घेऊन चालत घेऊन जात असताना ना अशी जर भरधाव भयानक जर गाडी जर चालवत अल्पवयीन जर असेल तर कित्येक लोकांचा ना तो उडवत जाईल, कित्येक लोक जखमी होतील, कित्येक लोक त्यांच्यामध्ये मृत्यू होईल ह्याच्यामध्ये. पण लोकांना समजत नाही काय दिवा लावतोय बापला पाल्य बाहेर, हे आईवडिलांचं लक्ष पाहिजे. हे फार फार म्हणजे फार भयानक आहे हे. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.